राज्यातील एकोणतीस महापालिका निवडणुकांची सर्व प्रक्रिया शुक्रवारी पूर्ण झाली. मात्र शासनानं महापौर पदाच्या आरक्षणाच्या सोडती संबंधीची मार्गदर्शक तत्वच अजून जाहीर केली नसल्यानं ही आरक्षण सोडत लांबली आहे. पुढील आठवड्यात महापौरपद आरक्षणाची सोडत काढली जाणार असून त्यानंतरच एक महिन्यांनी नव्या सभागृहाची पहिली सभा होऊन त्यामध्ये नवे महापौर आपल्या पदावर विराजमान होतील.
राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीची घोषणा पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. त्यापूर्वीच सर्व महापालिकांच्या महापौर पदाची आरक्षण सोडत काढणं गरजेचं होतं. मात्र अजूनही सोडत झाली नसल्यानं महापौर पदाच्या आरक्षणाचा घोळ झालाय. निवडणुकीपूर्वी ही सोडत काढली नसल्यानं गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत ही रोटेशन म्हणजे चक्राकार पद्धतीनं काढली जाते. सन दोन हजार सहामध्ये राज्य शासनानं हा नियम केलाय. शहराचा प्रथम नागरिक असं हे मानाचं पद असल्यानं त्यावर सर्वांना समान संधी मिळावी यासाठीच महापौर पद आरक्षणाची सोडत रोटेशन पद्धतीनं काढली जाते. पूर्वी ज्या गटानं हे पद भूषवलंय ते वगळून नवं आरक्षण काढलं जातं. महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्याची जबाबदारी नगरविकास मंत्रालयाकडे आहे. या विभागानं सोडतीची सर्व तयारी केली आहे. मात्र शासनाकडून अजूनही यासंबंधी मार्गदर्शक तत्व जाहीर केली नसल्यानं महापौर आरक्षणाची सोडत लांबली आहे. पुढील आठवड्यात ही सोडत निघण्याची शक्यता महापालिका अधिकाऱ्यांनी बोलून दाखवली आहे. आरक्षण सोडत झाल्यानंतर एक महिन्यानं नव्या सभागृहाची पहिली सभा पीठासन अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होऊन त्यामध्येच महापौर पदाची निवडणूक होईल आणि नव्या महापौरांच्या अध्यक्षतेखाली उपमहापौर पदाची निवडणूक होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्याचबरोबर महापौर पद आरक्षण जाहीर झाल्यानंतरच या पदासाठी योग्य उमेदवार शोधला जाईल असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनीही सांगितलं.
आरक्षण पडायचे, ती पडायला किती दिवस लागतात माहिती आहे. त्याच्यानंतर प्रक्रिया सुरू होते. बऱ्याच वेळेला कोणाचा महापौर यापेक्षा आरक्षण काय पडलं, त्या आरक्षणाचा कॅपेबल कार्यकर्ता कार्यकर्ती आहे की नाही त्याच्याशी अधिक जोडले असते.
सोमवारी नवनिर्वाचित सदस्यांची नावं राजपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहेत. त्यामुळे गटनेता आणि आघाडी नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होण्यास मदत होणार असली तरी शहरवासियांचं लक्ष महापौर आरक्षण सोडतीकडे लागलंय.